हॅलो फ्रेंड्स, मी वेदांती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या YouTube channel Vedanti's hobby and ब्लॉगमध्ये. आज मी बनवणार आहे ओल्या जवळ्याची भजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
ओल्या जवळ्याची भजी बनवण्यासाठी इथे एक मोठी वाटी जवळा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे, तो जवळ्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, त्या घालणार आहे. त्यानंतर एक टीस्पून छोटे पीसेस केलेले आलं घालणार आहे आणि एक टीस्पून छोटे पीसेस केलेले लसूण घालणार आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर कापून घेतली आहे, ती घालणार आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी बेसन घालायचे आहे. आता इथे चार टीस्पून बेसन मी घातलं आहे. आणि टू टीस्पून तांदळाचं पीठ घातलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आता आपलं हे सर्व मिक्स करून झालं आहे. आता आपण पाव चमचा हळद घालूया आणि एक चमचा मसाला घालूया. हा मसाला नेहमीच्या जेवणात वापरते तोच घातला आहे.
आता हे सर्व मिक्स करूया आणि लागेल तसे पाणी घालून मिश्रण छान मिक्स करून घेऊया. जास्त पाणी घालायचे नाही आहे. प्रथम ओल्या जवळ्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं पाणी घालायचं आहे. आता इथे मी एक टीस्पून पाणी घेतलं आहे आणि मिश्रण मिक्स करून घेते आहे. आता अजून एक चमचा मी पाणी घेतलं आहे आणि मिश्रण छान मिक्स करून घेतलं आहे. अशा पद्धतीने आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला अर्धा लिंबाचा रस त्यामध्ये घालायचा आहे आणि तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं आहे. हे मिश्रण आता तेलामध्ये थोडं थोडं सोडूया आणि डीप फ्राय करून घेऊया. भजी आता तेलामध्ये सोडून झाली आहे. आता आपल्याला ती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत.
भजी आतपर्यंत छान फ्राय झाली पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला ती फ्राय करून घ्यायची आहे. आता आपला आता भजीला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आपली भजी आता छान तयार झाली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने मी आता सर्व भजी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला ही ओल्या जवळ्याच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.